लोकांनी जरी मला स्वीकारले असले तरी काही पुढाऱ्यांना अजूनही माझे नेतृत्व स्वीकारलेलं नाही प्रणिती स्वीकारले स्वीकार शिंदे लोकांनी जरी मला स्वीकारलं असलं तरी काही पुढाऱ्यांनी मला अजूनही माझं नेतृत्व स्वीकारलेलं नाही असं म्हणत प्रणिती शिंदे यांनी जाहीर सभेतून खंत व्यक्त केली त्यासोबतच कल आज अर कल असं कधीही न संपणारं नेतृत्व सुशीलकुमार शिंदे आपण आहात इथे स्टेजवर बसलेल्या अनेकांना तुम्ही घडवणारे नेतृत्व आहात किंग मे मेकर आहात असं म्हणत आपल्या वडिलांप्रती असणारी कृतज्ञता ही सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली आहे दक्षिण सोलापूर तालुक्यात आयोजित करण्यात ता आलेल्या कृतज्ञता मेळाव्यात प्रणिती शिंदे यांनी हे जाहीर विधान केलं आहे शिंदे साहेबांना सांगू इच्छितो की अजूनही आहे जे स्वीकारायला असेल तर म्हणून त्या लोकांसाठी तुम्ही कधी न संपणार कधी ना संपणार असत लग, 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 रिपोर्ट एसबीएन मराठी सोलापूर